जरांगे पाटलांचं आंदोलन संपलंय, मराठ्यांना आरक्षण मिळालंय, गुलाल सुद्धा उधळला जातोय. मात्र एकीकडे मिळालेल्या आरक्षणाचा आनंदोत्सव साजरा होत असताना दुसरीकडे त्यांना कडाडून असा विरोध सुद्धा होतोय आणि या विरोध करणाऱ्यामध्ये फ्रंटवर आहेत म्हणजे छगन भुजबळ आणि हाके. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये इतका आगडोंब उसळला असताना, इतका विरोध होत असताना सुद्धा गेल्या 8 दिवसामध्ये आपण बघितलं तर एक व्यक्ती मात्र मीडियामध्ये फार काही आलेली नाही आणि त्या व्यक्तीचं नाव आहे पंकजाताई मुंडे. आता हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे छगन भुजबळ आणि हाके या दोघांनीही मिळालेला जो GR आहे त्याला कडाडून विरोध केला आहे. मात्र पंकजाताई मुंडे यांचे अजूनही फारशी कुठली प्रतिक्रिया आलेली नाही. आपल्याला माहिती असेल की या अगोदर जेव्हा जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केलं होतं त्याला काउंटर करण्यासाठी म्हणून Lakshman hake यांनी वडीगोद्री इथं आंदोलन सुरू केलं. त्यांना जरांगे यांच्या समोरच आंदोलन करायचं होतं, मात्र ते काय त्यावेळेस जमलं नाही. त्यावेळेस काय झालं की लोकसभेच्या निवडणुकाचा नुकताच असा निकाल लागलेला होता आणि त्यानंतर हा घमासान सुरू झाला. मात्र हाके यांनी जरांगे यांच्या विरोधामध्ये आंदोलन उभं केलं होतं, तर तिकडे छगन भुजबळ यांनी जोरदार असे मेळावे जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये घेण्याचा सपाटा सुरू केला होता आणि त्यावेळेस भुजबळ हे सरकारमध्ये होते. मात्र एवढं सगळं होत असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि सरकार Lakshman hake यांच्या आंदोलनाकडं फार काही गांभीर्याने बघत नव्हतं. त्यावेळेस पहिल्यांदा पंकजाताई मुंडे यांनी Lakshman hake यांचा उल्लेख गोंडस बाळ अशा प्रकारचं त्यांचं वर्णन केलं आणि सरकारने हाके यांच्या आंदोलनाकडे लक्ष द्यायला पाहिजे असं म्हणत सर्वात आधी महत्वाच्या नेत्यांच्या भेटीमध्ये पंकजाताई यांनी हाके यांच्या व्यासपीठावर जाऊन त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि त्यानंतर सरकारची थोडीशी धावधाव सुरू झाली. मग भुजबळ वगैरे यांनी सुद्धा हाके यांना सोबत घ्यायला सुरुवात केली आणि ओबीसींचं आंदोलन नावारूपाला आलं. मात्र त्यावेळेस जस्ट त्याच्या अगोदर झालं होतं की लोकसभा निवडणुकाचा निकाल लागला होता आणि त्यामध्ये पंकजाताई मुंडे यांना अनपेक्षितरित्या पराभवाचा धक्का बसला होता आणि त्यामुळं आता ओबीसी समाज आपल्यासोबत आहेत आणि आपण सुद्धा त्यांच्या पाठीमागे आहेत असा एक दबाव निर्माण पंकजाताई मुंडे यांनी केला आणि त्यामुळं त्यांना विधान परिषद मिळाली असा देखील कयास आहे. मात्र हा झाला इतिहास. मात्र आता जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं आणि सरकारनं धाडकन GR सुद्धा काढलाय. GR येत नाही तोवरच हाके आणि भुजबळ यांनी जोरदार असा विरोध सुरू केलाय. भुजबळ यांनी तर काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दांडी मारली. मात्र मुख्य गोष्ट हीच येते की लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर स्वतःचा पराभव झाल्यानंतर ऐन विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर असताना आपल्याच सरकारच्या कारभाराविरुद्ध नाराजी व्यक्त करत हाके आणि भुजबळ यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा पंकजाताई यांनी दिला होता. मग आता जर का छगन भुजबळ हा जो मराठ्यांसाठी जो GR आलेला आहे तो GR योग्य नाही असं जर त्यांचं मत असेल तर या संपूर्ण राड्यावर, या संपूर्ण प्रकरणावर पंकजाताई मुंडे या एवढ्या मौन का आहेत? पंकजाताई मुंडे या सध्या गायब का आहेत? या संपूर्ण प्रकरणावर ते भाष्य करायला पुढं का येत नाहीयेत? यामागे देखील बरीचशी अशी इंटरेस्टिंग कारण आहेत. कारण लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आपला राजकीय पुनर्वसन व्हावं ही त्यांची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती. त्यानुसार त्यांनी एक दबाव गट निर्माण केला आणि जर ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जर ओबीसींची नाराजी नको म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पंकजाताई मुंडे यांना विधान परिषदेची लॉटरी दिली. मात्र त्यानंतर सुद्धा त्यांना फारसं काही आवडतं असं मंत्रिपद त्यांना दिलं नाही. एवढंच नाही तर आपण मंत्रिपद भेटल्यानंतर बीडच्या पालकमंत्री होऊ अशी धारणा, अशी अपेक्षा पंकजाताई यांना होते. मात्र ती सुद्धा फोल गेली आणि त्यांना जालन्यामध्ये ढकललं गेलं. त्यामुळं असून आणि नसून, मंत्रिपद असून देखील काही फायदा नाही. त्यामुळं मला कारभार करत असताना माझ्या खात्याला सुद्धा निधी मिळत नाही अशा प्रकारची नाराजी त्यांनी व्यक्त केली होती. आणि त्यामुळं कुठेतरी जे मंत्रिपद दिलंय ते घ्यायचं आणि शांत बसायचं हे धोरण पंकजाताई मुंडे यांनी अवलंबल्याचं दिसतंय. आणि म्हणूनच मुंबईमध्ये जरांगे पाटील यांचं आरक्षण हा विषय जो आहे 8 दिवसापासून चर्चेला आला असताना आणि GR नंतर भयानक विरोध सुरू असताना सुद्धा पंकजाताई यांनी याला कुठेही विरोध केलेला नाही किंवा कुठेही सपोर्टिव्ह अशी भूमिका घेतलेली नाही. आणि त्यामुळे आता फडणवीस यांना काउंटर करणं हे राजकीय दृष्ट्या योग्य होणार नाही. फडणवीस यांनी तो घेतलेला निर्णय आहे आणि त्यामुळं त्या निर्णयावर वेडवाकडं जर का भाष्य केलं तर आपल्याला जे सध्या भेटलंय ते सुद्धा हातातून निसटू शकतं. त्यामुळे जे भेटलंय ते राखून ठेवणं हे पंकजाताई मुंडे यांचं सध्या तरी टार्गेट आहे. आणि त्यामुळं याआधी त्यांनी ज्यावेळेस मीच जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असं वक्तव्य केलं आणि त्यानंतर त्यांच्याकडे असलेली मंत्रिपद सुद्धा फडणवीस यांनी एक एक करून काढून घेतली होती. त्यामुळंच की काय आता त्यांना विधान परिषद सुद्धा भेटली आहे. लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर आपण हीच योग्य वेळ म्हणून त्यांनी त्यावेळेस समर्थन दिलं असेल. मात्र आता ते गोंडस बाळ असलेल्या हाके यांना देखील समर्थन द्यायला तयार नाहीत किंवा भुजबळ यांच्या भूमिकेशी फारस सहमती देखील ते दाखवत नाहीत. त्यामुळे जे भेटलंय ते राखून ठेवा हेच पंकजाताई मुंडे यांचं सध्याचं टार्गेट आहे. बाकी या विश्लेषणावर तुमचं मत काय, कमेंट नक्की व्हा. धन्यवाद.